वसमत तालुक्यातील मोठ्या संख्येचे गिरगाव हे गाव असून सामाजिक व शैक्षणिक, राजकीय तसेच धार्मिक बाबतीत अग्रेसर असणारे गिरगाव पण आरोग्य राखण्यात कुठेतरी मागे पडले होते हे स्पष्ट मान्य करावेच लागेल. शासकीय आरोग्य सेवा ही तर पूर्वीपासून मिळायची, पण त्यात सातत्य नव्हते. कर्मचारी, डॉक्टर यांची रेलचेल नसायची. पण गावातील ज्येष्ठ नागरिक शंकरराव नादरे पाटील यांनी तत्कालीन मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी केली आणि ती मंजूर देखील करण्यात आली. पण मिळालेल्या मंजुरीला कुठे थांबा मिळाला माहिती नव्हते. पुन्हा दोन हजार पाच मध्ये माजी राज्यमंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्याकडे शंकरराव पाटील यांनी तगादा धरला. तरुणांना सोबत घेऊन आमरण उपोषणाचा गर्भित इशारा दिल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रत्यक्ष बांधकामास सुरुवात झाली आणि पुढील काळात चार एकर क्षेत्रावर भव्य अशी इमारत उभी राहिली. त्यानंतर मात्र हळूहळू कामाचं चक्र फिरण्याची गती मिळाली. मागील दोन हजार सातमध्ये जिल्हा परिषद सदस्य राहिलेले रवी नादरे पाटील यांनी यंत्रणा वाढवली. पुढचे जिल्हा परिषद सदस्य गौतम दवणे यांनी देखील प्रयत्न चालू ठेवले. अनेक नवीन कर्मचारी यांच्या जागा भरण्यात आल्या. दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद सदस्य विलासराव रायवाडे यांनी देखील अतोनात प्रयत्न करून जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक निधी प्राप्त करून दिला गेला. आरोग्य केंद्राच्या विविध मागणीला पुढे आणले आणि कार्य केले. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने व लोकप्रतिनिधी आणि सरपंच यांच्या वतीने नेहमीच आरोग्य केंद्राच्या हितासाठी प्रयत्न केले, ते आजपर्यंत टिकून आहेत. गिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र हे छत्रपती संभाजीनगर विभागातून प्रथम पुरस्कार प्रदान करणारे राज्यातील एकमेव आरोग्य केंद्र ठरले आहे. मागील महिन्यात चोवीस ते पंचवीस जानेवारीला राजस्थान व मध्य प्रदेश येथील एन क्यू ए एस तपासणीकरता डॉक्टर किरण नागपाल व doctor Akhila Ansari N Q A S यांचे पथक देखील तपासणीसाठी गिरगावमध्ये दाखल झाले होते. राज्यात सर्वाधिक गुण मिळवून छत्रपती संभाजीनगर विभागातून प्रथम नामांकन मिळालं आहे. यामध्ये प्रामुख्याने सहा विभागाची रेकॉर्ड तपासणी करण्यात आली होती. ऑब्झर्वेशन व स्टाफ इंटरव्ह्यू घेतला गेला. त्यामध्ये प्रसूती विभाग, लॅब, जनरल ॲडमिनिस्ट्रेशन, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम, बाह्यरुग्ण, आंतररुग्ण अशा विविध विभागाची रेकॉर्ड तपासणी करून पुढील निर्णय घेण्यात आला. या सर्व घडामोडींकडे स्वतः माननीय जिल्हाधिकारी श्री अभिनव गोयल यांनी, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले मॅडम यांनी लक्ष वेधले होते. त्यांनी गिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व व्यवस्थापन याची माहिती घेत आवश्यक त्या सूचना केल्या. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शेळके व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर शशांक कदम, डॉक्टर सूर्यवंशी, डॉ आरोग्य अधिकारी डॉक्टर रविकुमार करवंदे, औषधी निर्माण अधिकारी डॉक्टर गणेश चव्हाण, सर्व समुदाय आरोग्य परिचारिक यांनी अपार मेहनत घेतली. कर्मचारी वर्ग व आशाताई वर्कर यांचं सुद्धा खूप मोठं योगदान लाभलं होतं. आणि आज गिरगाव नगरीचे नाव राज्यात, देशात घेऊन जाणाऱ्या सर्व डॉक्टर कर्मचारी यांची अतिशय अतोनात मेहनत घेऊन आरोग्यवर्धनीस विविध अशा आरोग्य सेवा देत रंगून आली आहे.
पहिला वैद्यकीय अधिकारी यांच्यापासून ते विद्यमान वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या सर्व स्टाफपर्यंत रुग्ण याची प्रती असलेली संवेदनशीलता ही वाखाणण्याजोगी आहे. स्वच्छता, राहणीमान, आरोग्य केंद्राच्या परिसरातील हिरवळ, दाट झाडी झुडपे ही मनमोहित करणारी ठरली आहे. आरोग्य केंद्राच्या माध्यमातून गिरगाव गावाला प्रसिद्ध होण्याचा मान मिळाला तो वैद्यकीय सेवेतील अधिकारी व डॉक्टर, अपार मेहनत घेणाऱ्या कर्मचारी स्टाफमुळेच. हा योग गिरगाव ग्रामपंचायत सरपंच यांच्या कार्यकाळात आला, पण याची पायाभरणी करण्यासाठी ज्यांनी योगदान दिले त्यांचं देखील कार्य प्रयत्नशील ठरले आहे. भविष्यात आणखी आरोग्य सेवेचे साधन सामग्री सुविधा निर्माण होण्यासाठी आवश्यक आणि प्रामाणिक प्रयत्न होतील यात तीळमात्र शंका नाही. ॲक्टिव्ह मराठी न्यूजसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.